जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ. आता वाजले बघा सकाळचे साडेआठ. तर मी सोनाली जातोय महादेवाला आधी. चला मग जाऊन येऊ महादेवाला, मग पुढचं व्हिडिओ कंटिन्यू करत मग. तर इकडे बघा विलास पण चालू आहे गाडी घेऊन. इकडे सोनालीचं बघा झाले आवरून.
दरवाजा बघ सगळं ओके तर खिडकी राहू दे.
तर मित्रांनो बघा आलोय घरी. इकडे बघा आई वांगे चिरत आहे भाजी करायला. गवारीवर घेतली इकडे बघा. आणि सोनाली चालू आहे, सोनालीचं रेग्युलर नाश्ता करायची तयारी, म्हणजे नाश्ता करत आहे. ते बघा काय आहे स्पेशल.
उपीट.
तर बघा उपीट करायला नाश्त्याला. आणि इकडे बघा देवपूजा पण झाले. म्हणजे सकाळ सकाळ आई सोनाली म्हणून सगळे काम आवरून घेते पूर्ण. तर इकडे बघा मित्रांनो, काल इतकं मोठा पाऊस पडला आहे इकडं, वादळ पाऊस वगैरे बघा सगळं. उन्हामुळे तुम्हाला दिसत नसेल थोडं. हे बघा पाऊस आले चांगलंच. आणि काल इतकं वादळ सुटलं होतं की हायवेवरची म्हणजे भरपूर झाडे पडलेत काल, माहिती आहे का. तर मित्रांनो काळजी घ्या, कारण आता वादळवार सुटत असते तर झाड काही थांबू नका चुकून सुद्धा, कारण झाड झाड पडू शकतो.
अजून कमी तरी का
तर हे बघा वांगे चिरून झाले आईचे.
लागली अजून तिथं नाही आता शिरले ना.
हे बघा सगळं रवा भाजून झाले.
गवर एवढं मोठं त्याचं तेच ते लागत नाही आता.
ला भातासाठी नाही तर मग भैया आल्यावर उपीट करून द्यायला.
ना वही रहते हैं तीस रुपये, तीस पच्चीस रुपये. मामी चीज होता दहा रुपये मिरची तो मग तीस रुपये किलो, दहा रुपये दिली तर.
मित्रांनो बघा इथं आलो आहे दुकानाजवळ. तर सूरज बघा काय म्हणतोय ऑफिसमध्ये. तर मित्रांनो बघा आलोय घरी, आता वाजले रात्रीचे दहा. तर आलो फ्रेशवर झालं. तिकडे बघा पप्पा बसले, विलास बसलाय टी व्ही बघत. तर इकडे बघा आई किचनमध्ये. आज पण आईचा सोमवार उपवास आहे, तर आई खिचडी घेतली खायला. चला मग इकडे बघा मस्तपैकी मकाची चिवडा वगैरे मुरमुरे आहेत. तर आता चला मग जेवण करू. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि ब्लॉग इथे सेंड करतोय. Bye bye, good night.